मित्रांनो, सातबारा आपण लहानपणापासून पाहत आलेलो आहोत. आपलं वय जसं वाढत जातं तसे सातबारामध्ये मोठ्या प्रमाणात बदल झालेले आपल्याला दिसते. मित्रांनो, पूर्वी आपले वडील, आपले आजोबा यांच्या काळामध्ये असणारा जो सातबारा होता तो सातबारा लिखित स्वरूपाचा होता. आता सातबारा डिजिटल झालेला आहे. पूर्वी सातबारा आपण काढत असताना आपल्याला ज्या सज्जामध्ये आपलं गाव आहे त्या सज्जाच्या तलाठी कार्यालयामध्ये जाऊन सातबारा काढावा लागायचा आणि तो लिखित सातबारा असायचा. पण मित्रांनो, आज अशी परिस्थिती आहे, आपण जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये असलो तरी आपण आपला सातबारा पाहू शकतो, त्यामध्ये झालेले बदल पाहू शकतो. नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट तानाजी वाघमारे. आपण बघताय legal help MH25. मित्रांनो, या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या ज्या कमेंट आहेत ते कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सातबारामध्ये झालेले 20 पेक्षा जास्त बदल. जे आपल्या आजोबाच्या काळात सातबारा होता, त्याच्यानंतर वडिलांच्या काळात झालेला बदल, त्याच्यानंतर आपल्या काळात झालेला बदल, हे 20 पेक्षा जास्त प्रकारचे जे बदल झालेले आहेत ते कशा पद्धतीचे बदल आहेत, सातबारा कसा बदलत गेला, त्याच्यावरचे रकाने कसे बदलत गेले किंवा त्यामध्ये त्याचं स्वरूप कसं बदलत गेलं, या विषयात आपण माहिती करून घेणार आहोत. मित्रांनो, सातबारा उतारा जर आपण पाहिला तर जुना सातबारा उतारा अशा पद्धतीचा होता. या सातबारा उतारावर पूर्वी 7 आणि 12 असे दोन्ही रकाने समोरच्या बाजूला होते. ज्यावेळेस लोकसंख्या कमी होती त्यावेळेस सातबारावरील नावही कमी होती, क्षेत्र जास्त होतं. कालांतराने क्षेत्र कमी होत गेलं आणि सातबारावरची नावं वाढत गेली. सातबाऱ्याचा जो पहिला बदल आहे तो पहिला बदल म्हणजे आत्ताचा सातबारा जर आपण पाहिला तर त्यामध्ये समोरची बाजूला गाव नमुना 7 दिसेल आणि पाठीमागच्या बाजूला गाव नमुना 12 दिसेल. तर हा पहिला बदल होता. त्याच्यानंतर दुसरा जो बदल आहे तो बदल म्हणजे पूर्वीचं जे क्षेत्रफळ असायचं ते क्षेत्रफळ एकर गुंठ्यामध्ये असायचं. त्याच्यानंतर बदल झाला तो हेक्टर आर मध्ये क्षेत्र झालं. त्याच्यानंतरचा बदल जो होता तो आपलं जे गाव आहे त्या गावाच्या समोर कंसामध्ये कोड क्रमांक येऊ लागला. त्याच्यानंतर सातबाऱ्यावर PUID तयार झाला आणि तो PUID ही त्या गावाच्या नावाच्या खाली दिसून येईल. त्याचबरोबर सातबाऱ्यावर वरच्या बाजूला उजव्या कोपऱ्यामध्ये आणि खालच्या बाजूला डाव्या कोपऱ्यामध्ये आपल्याला स्कॅनर दिसून येईल. त्याच्यानंतरचा बदल जो आहे तो म्हणजे आपलं जे क्षेत्र आहे ते लागवडयोग्य क्षेत्र आणि लागवडयोग्य नसणारं क्षेत्र अशा प्रकारचा बदल सातबाऱ्यावर करण्यात आला. त्यामध्ये अ आणि ब असे दोन रकाने करण्यात आले. अ रकान्यामध्ये लागवडयोग्य क्षेत्र आणि त्याच्या खाली ब रकान्यामध्ये पोट खराब क्षेत्र म्हणजे लागवड अयोग्य असणारे क्षेत्र, असे जे क्षेत्र आहेत ते वेगवेगळे दर्शवण्यात आले. त्याच्यानंतरचा जो बदल आहे तो म्हणजे सातबाऱ्यावर आपलं जर नाव असेल तर त्या नावाच्या अगोदर आपल्याला आपला खाते क्रमांक दिलेला आपल्याला सातबाऱ्यावर दिसून येईल. पूर्वी एखाद्यानं क्षेत्र जर विक्री केलं तर त्या नावाला कंस केला जायचा. त्याचबरोबर एखादी व्यक्ती मयत जर असेल तर त्या नावालाही कंस केला जायचा.
आता या कंस ऐवजी एखादी व्यक्तीने जर क्षेत्र विकलेलं असेल तर त्या क्षेत्रावर किंवा त्या माणसाच्या नावावर आडवी रेष आपल्याला दिसून येईल. त्याचप्रमाणे मृत व्यक्तीच्या नावावरही आडवी रेष दिसून येईल. यानंतरचा जो बदल आहे तो म्हणजे प्रलंबित फेरफारचा बदल. म्हणजे एखाद्यानं क्षेत्र विकत घेतलेलं असेल आणि त्या क्षेत्राबद्दल नोटिफिकेशन झालेलं असेल, त्या रकान्यामध्ये प्रलंबित फेरफार असा रकाना आपल्याला सेपरेट रकाना दिसून येईल. त्याचबरोबर आपण सातबाऱ्याची खालची बाजू जर पाहिली, म्हणजे गाव नमुना 7ची खालची बाजू जर आपण पाहिली तर त्यामध्ये जुने फेरफार क्रमांक यासाठी सेपरेट रकाना आपल्याला केलेला दिसून येईल. भोगवटदाराचे नाव या रकान्यामध्ये पूर्वी सगळी नाव एकाखाली एक असायची, परंतु आता या भोगवटदार रकान्यामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या नावाला एक सेपरेट रकाना देण्यात आला. म्हणजे एक एक व्यक्तीचं नाव जर संपलं तर त्याच्या खाली आडवी रेष येईल, त्याच्यानंतर दुसरं नाव जर संपलं त्याच्या खाली आडवी रेष येईल, तिसरं नाव संपलं त्याच्या खाली आडवी रेष येईल. म्हणजे प्रत्येक नावाला सेपरेट असे रकाने करण्यात आले. यानंतरचा जो बदल आहे तो म्हणजे शेवटचा फेरफार क्रमांक आणि दिनांक. म्हणजे त्या सातबाऱ्यावर जर काही बदल झाला असेल आणि त्या बदलानं शेवटचा फेरफार जो झालेला आहे त्या फेरफारचा क्रमांक आपल्याला दिसून येईल आणि त्या क्रमांकाच्या पुढं तो फेरफार कधी मंजूर झाला याचा आपल्याला दिनांक दिसून येईल. त्यासाठी सेपरेट रकाना करण्यात आलेला आहे. एखादा सातबारा जर बिगर शेती असेल किंवा चालू सातबाऱ्यावर बिगर शेती क्षेत्र जर असेल तर त्यासाठी आर चौरसचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे चौरस फूट आणि आर अशा प्रकारचा उल्लेख केलेला आपल्याला दिसून येईल. मित्रांनो, आपली लोकसंख्या जशी वाढली तशी गावाचा विस्तार होत गेला, शहराचा विस्तार होत गेला आणि आपलं जे क्षेत्र आहे ते क्षेत्र कमी होत गेलं आणि बिनशेती क्षेत्र वाढत गेलं. म्हणजे नॉन ॲग्रिकल्चरल जे क्षेत्र आहे ते वाढत गेलं. त्या ठिकाणी लोकवस्ती झाली, प्लॉट झाले, त्यामुळे बरेच गट नंबर असे आहेत की ते पूर्णतः गावात गेलेले आहेत. असे सर्वे नंबर आहेत ते गावात गेलेले आहेत. त्यामुळं यापुढे एखादा सातबारा जर एखाद्या गावामध्ये संपादित झालेला असेल, त्याचं पूर्ण क्षेत्र जर त्या गावामध्ये विस्तारवाडीमध्ये गेलेला असेल तर तो सातबारा बिगर शेती आहे असा त्याच्यावर उल्लेख यापुढे येणार आहे. यानंतरचा बदल आहे वहिवाटदाराच्या नावाची नोंद किंवा तो क्षेत्र कसत असतो त्या कसणाराच्या नावाची नोंद यापूर्वी सातबारावर केली जायची, परंतु ती नोंद बंद करण्यात आलेली आहे आणि मालकी हक्काचं ज्याचं नाव आहे त्याचंच नाव आता सातबाऱ्यावर कसणारा म्हणून त्याचं नाव किंवा वहिवाट नाव म्हणून त्याचं नाव सातबाऱ्यावर नोंदवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, 22/5/2025 रोजी शासनानं शेत रस्ता देण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयामध्ये शेत रस्ता 3 ते 4 मीटर म्हणजे साधारणतः 12 फुटाचा रस्ता असणार आहे आणि हा 12 फुटाचा रस्ता त्याची नोंद इतर हक्कामध्ये यापुढे केली जाणार आहे. त्या शेतरस्त्याची नोंद होत असताना त्या शेतरस्त्याची लांबी किती, रुंदी किती, त्याच्या दिशा, सीमा, त्याचबरोबर तो शेतरस्ता कुठल्या गटामध्ये जातो त्याविषयीचा स्पष्ट उल्लेख यापुढं इतर हक्कामध्ये आपल्याला दिसून येणार आहे आणि त्याचा सेपरेट रकाना आपल्याला दिसून येणार आहे. मित्रांनो, आपण यापूर्वी हस्तलिखित सातबारे पाहत होतो आणि त्या हस्तलिखित सातबाऱ्यावर पूर्वी तलाट्याची सही असायची, तलाठी सज्जाचं नाव असायचं, पण आता हे सगळं कमी होऊन सातबाऱ्यावर फक्त डिजिटल सिग्नेचर आपल्याला दिसून येईल. अशा प्रकारची डिजिटल सिग्नेचर आपल्याला दिसून येईल. पूर्वीचा सातबारा हस्तलिखित होता, आताचा सातबारा डिजिटल झाल्यामुळं आणि आपण कुठेही हा सातबारा काढू शकत असल्यामुळं हा कॉम्प्युटराइज्ड सातबारा आहे, तो डिजिटल सातबारा आहे, त्याला स्कॅनर दिलेला आहे, त्याचबरोबर त्याला PUID आहे. त्यामुळं या सातबाऱ्यावर कुठल्याही प्रकारचा सही किंवा शिक्का आपल्याला दिसून येणार नाही, तर त्याऐवजी आपल्याला फक्त डिजिटल स्वाक्षरी केलेला सातबारा मिळत आहे. त्याचबरोबर या सातबाऱ्यावर गाव नमुना 7 वर आपल्याला शेवटचा रकाना जो दिसतो तो म्हणजे सातबाऱ्यावर डिजिटली स्वाक्षरी जी केलेली आहे त्याची तारीख आपल्याला दिसून येईल. सातबारा कधी डाउनलोड केला म्हणजे त्याची प्रिंट कधी काढली याची तारीख आपल्याला दिसून येईल. त्याचबरोबर डाव्या साईडला आपल्याला एक स्कॅनर दिसून येईल जो UPID आहे आणि त्याच्या पुढे डिजिटली साइन्ड म्हणून जी सही असते, डिजिटली साइन्ड अशी टिक असा बदल झालेला आहे. मित्रांनो, हे आहेत सातबारावर झालेले बदल. म्हणजे आपल्या आजोबाच्या काळात असणारा सातबारा, वडिलांच्या काळात सातबारा आणि सध्या आपल्या काळात असणारा सातबारा यामध्ये किती बदल झाले याविषयीचा हा छोटासा व्हिडिओ. मित्रांनो, तुम्हाला या व्यतिरिक्त सातबारावर आणखी कुठला बदल झालेला आहे याविषयी जर माहिती असेल तर ती माहिती कमेंटमध्ये राईट डाऊन करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या कमेंट ज्या आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करायला विसरू नका. धन्यवाद.